नमस्कार, बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत आहे. मूर्तिजापूर हिवरा कोरडे मूर्तिजापूर रस्त्यावरच्या दुपदरीकरणाने काम मागील दोन तीन महिन्यापासून अत्यंत संथ गतीने सुरू असून कंत्राटदाराच्या मनमानी कारभारामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. बोर्टी ते ब्राह्मणी या गाव दरम्यान रस्त्यांचे दोन्ही बाजू खोदून ठेवण्यास असल्यामुळे वाहनाचे चालकासाठी ही वाहतूक अत्यंत धोकादायक बनली आहे. सामान्य नियम नियमानुसार रस्त्याचे काम करताना एक बाजू वाहतुकीसाठी खुली ठेवली जाते, मात्र सदर प्रकल्पात कंत्राटदाराने दोन्ही बाजू एकाच वेळी खोदून काम सुरू केले आहे. परिणाम अपघात धोका वाढला असून वाहना चालकाचा जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. वेळेत सुधारणा न झाल्यास जन आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. सदर विषयावर संपर्क साधला असता बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याकडून कोणतीही प्रतिसाद मिळालेला नाही. रस्त्याची दयनीय अवस्था, बस सेवा प्रभावित. हिवरा कोरडे मूर्तिजापूर मार्गावर टाकलेला निकृष्ट दर्जाचा मुरूम व त्यात जास्त प्रमाणात काळी माती आणि अपूर्ण कामामुळे बस सेवा विस्कळीत झालेली आहे. मूर्तिजापूर भातकुली अमरावती बस सेवेचे काही दिवसापासून बंद आहे. बस मार्गावरती अडकलेल्या प्रकारामुळे प्रवाशांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. याचा फटका नागरिकांना बसत आहे. रस्त्याच्या लागत शेती आहे. मुरुमावरून वाहन घसरण्याचा धोका आहे. पेरणीसाठी शेतकरी कसे जायचे असा प्रश्न त्यांना पडला आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे.